रात्री बारा वाजता घरी भांडण झालं, आणखीन त्या महिलेला राहाय घराबाहेर काढून दिलं, तर त्या महिलेला कुठे जायचं हे माहिती नसतं आणि मग ती महिला वन स्टॉप सेंटर ला येऊ शकते अगदी रात्री बारा वाजता, एक वाजता.
घराबाहेर काढून दिलं.
जर जेवली नसेल तर आम्ही तिथे जेवणाची व्यवस्था, मुलगा लहान असेल, लहान मुलं त्यांच्यासोबत असेल तर त्यांच्या पाळणाघराची व्यवस्था आणि पाच दिवसपर्यंत त्यांची राहण्याची व्यवस्था करून, जर त्या महिलेला लीगल ओपिनियन पाहिजे असेल, कुठेतरी लीगल सपोर्ट पाहिजे असेल तर तिथे एक लॉयर असतो, सायकोलॉजिकल सपोर्ट पाहिजे असेल तर तिथे एक काउन्सिलर असतो आणि सोबतच मेडिकल सपोर्ट पाहिजे असेल तर आम्ही मेडिकल जो हॉस्पिटल आहे त्याच्या सोबत कॉर्डिनेशन करून ही सगळी एंड टू एंड सुविधा ही त्याला पुरवत असतो.
प्रोव्हाइड केले.
या woman हेल्पलाईनच्या संदर्भात किंवा महिलांच्या संदर्भात सांगत असताना मला एक म्हणजे माझ्याच सोबत घडलेली घटना मला आठवते, ते मी थोडं सांगतो आपल्याला.
अगदी.
मी जिल्हाधिकारी होतो दोन हजार चौदाला, आताचं धाराशिव आणि त्यावेळच्या उस्मानाबादमध्ये. आणखीन जवळपास तीन वाजताच्या नंतर कलेक्टरला भेटायला विदाऊट अपॉइंटमेंट लोक येतात. आणखीन मी आणि आमच्या आर डी सी बसलो होतो आणि तेव्हा अनेकदा व्हिजिटर्स घेत असताना त्यामध्ये एक महिला आल्यात, आणखीन त्यांच्या हातात बाळ होतं, आणखीन लहान मुलगा सोबत होता.
सोबत.
आणखीन त्या आल्यात, आणखीन त्या आम्हाला म्हणायला लागल्यात की, मी त्यांना विचारलं काय प्रॉब्लेम, तर त्या म्हणाल्यात की माझ्या हजबंडने मला घराबाहेर काढलेलं आहे, आणखीन सकाळी माझं आणि माझ्या सासूचं काही भांडण झालं आणि after that fight my husband got angry, आणखीन त्यांनी मला घराबाहेर काढलं.
घराबाहेर काढलं.
तर मला काही कळलं नाही कुठे यावं. तर मग मी विचार केला की कलेक्टरकडे गेलं पाहिजे, काहीतरी करतील.
ओके.
तर माझे जे आर डी सी तिथे बसले होते तर ते थोडे चकित झाले. ते म्हणाले सर आता काय, म्हणजे हेही आपण करायचं. तर I told them that या जिल्ह्याच्या आकाशाखाली जे जे काही आहे त्याचं ज्युरिडिक्शन आपलंच आहे. So if anybody is in pain it is our job to solve that.
okay.
Me immediately तेव्हा
खरं खरं तर ग्रामीण भागामध्ये अनेकदा लोकांना स- म्हणजे कळत नाही आणि महिलांनाही ती माहितीचा अभाव असतोच तो.
हो कळत नाही की कुणाकडे जावं, माहितीचा अभाव,
त्याच्यामुळे याच्यातले कोण प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार तर कलेक्टर.
कोण प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारे हे माहिती नसतात. तर कलेक्टर एक असं इन्स्टिट्यूशन आहे ज्यांना कुठे नाही मिळालं कोणी तर कलेक्टरकडे जावं. तर मी पण असंच म्हणतो, कुठे कोणाला नाही काही कळलं तर they should go to collector. That is one institution you know everybody knows. And तर मग मी पी आयला फोन केला तिथे पोलीस स्टेशनच्या and I told him that this lady came to me, आणखीन हे तुमच्याकडे येईल, आणखीन त्याच्या हजबंडला बोलवून घ्या, आणखीन त्यांना सांगा की कलेक्टरनी सांगितलं आहे की यांना लेडीजला तुम्ही घरी घ्या.
घरात घ्या म्हणून. अच्छा.
तर the P I was very nice and he said sir काही प्रॉब्लेम नाही, मी करतो, आता पोलीस <laughs> माझ्या पद्धतीने करतो.
माझ्या पद्धतीनं करतो. ओके.
मग तो पी आय I feel नंतर मला कळलं की तो पी आयने त्यांच्या हजबंडला बोलवून घेतलं. त्यांचा हजबंड काही पेंटिंगचं काम करायचा, म्हणजे घराची रंगरंगोटी करणारा असतो, तर तो काम करायचा.
घराची रंगवणं. हं, हं.
त्याच्या बोलून घेतलं, त्याला सांगितलं कलेक्टरांचा फोन आला होता. आता कलेक्टरांनी सांगितलं एक तर तू हिला तरी तुझ्या घरात घे, नाही तर तुला तरी मी इथे घेतो, का तुला काय हवंय तू सांग मला. तर he said नाही, मी घेऊन जातो.
ओके.
मग पुढच्या चार पाच दिवसानंतर परत ती महिला मला भेटायला आली, परत तसा सीन, मुलगा.
सेम.
तर I asked, I immediately recognize आणि I asked sir आता परत काढलं तुला घरातून? तर ती म्हणे नाही, आता परत नाही काढलं मला, मी फक्त सांगायला आले की आता माझा हजबंड काहीच मला बोलत नाही, कारण की तो काही बोलायला लागतो तर मी त्याला सांगितलं की आता माझी डायरेक्ट ओळख कलेक्टर सोबत आहे, जर तू काही केलं मला तर मी आता लगेच.